नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे की आपण कोणत्याही पिकाची ज्यावेळेस शेती करत असतो त्यावेळेस त्या पिकाच्या योग्य वाढीसाठी, चांगल्या वाढीसाठी वेगवेगळ्या 18 अन्नद्रव्यांची गरज असते. त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य असतात, दुय्यम अन्नद्रव्य असतात आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. या दुय्यम अन्नद्रव्यापैकी बोरॉन हे अतिशय महत्त्वाचं दुय्यम अन्नद्रव्य आहे. याच बोरॉनबद्दल सविस्तरमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बोरॉनची कमतरतेची लक्षणे तुम्ही कशा प्रकारे तुमच्या पिकांवरती ओळखू शकता, बोरॉनची कार्य कोणकोणते आहेत आपल्या पिकांमध्ये आणि बोरॉनची कशा प्रकारे आपण मात्रा, मग ते जमिनीच्या माध्यमातून असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून असेल, कशा प्रकारे आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. तसेच जर आपल्याला बोरॉन मार्केटमधून खरेदी करायचा असेल तर उत्तम बोरॉन कोणता आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पिकाची शेती करत असाल तरी देखील हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बोरॉन हे एक महत्त्वाचे दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि सर्वांना माहीत आहे की नत्राचे आणि कॅल्शियमची जर चांगल्या प्रकारे उपलब्ध करायचे असेल तर बोरॉनची योग्य मात्रा आपल्या पिकामध्ये देणे खूप गरजेचं आहे. खास करून बोरॉन हे हलक्या वालुकामय, उथळ, तांबड्या आणि क्लोराईडयुक्त जमिनीमध्ये बोरॉनची कमतरता आपल्याला सर्वात जास्त दिसून येते. चला तर आपण पाहूया की जर बोरॉन आपल्या पिकाला कमी पडलं तर पिकामध्ये कशा प्रकारची त्या बोरॉनच्या कमतरतेची लक्षणे निर्माण होतात हे पाहूया. बोरॉनची लक्षणे ही आपल्या पिकांवरती नवीन शेंड्याकडच्या कोवळ्या पानांवरती सहज प्रकारे दिसून येतात. नवीन ज्या उमलणाऱ्या कळ्या आहेत त्याच्यावर देखील सहज प्रकारे दिसून येतात. बोरॉनची जर कमतरता आपल्या पिकांमध्ये झाली तर पिकांवरील जी काही फळे फुले असतात हे तुम्हाला गळून गेलेले त्या ठिकाणी दिसून येतील. सोबतच आपल्या पिकांची वाढ खुंटणे, परागी भवन ज्यावेळेस होत असतं त्याच्यामध्ये अडथळा येणे, फळांची किंवा बियांची संख्या त्या ठिकाणी कमी होणे हे वेगवेगळ्या प्रकारची लक्षणे आहेत बोरॉनच्या कमतरतेची. आणि फळांवरती जर पाहिलं तर बोरॉनची जर कमतरता असेल तर फळं तुम्हाला त्या ठिकाणी तडकलेली देखील दिसून येतील. आता पाहूया की बोरॉनची कार्य आपल्या पिकांमध्ये कोणकोणती आहेत. सर्वात महत्त्वाचं कार्य काय आहे की फूल आणि फळांची होणारी जी गळ आहे ही थांबवण्यामध्ये बोरॉनचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी फळाचा आकार चांगल्या प्रकारे वाढवायचा असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी बोरॉन हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कॅल्शियम आणि नत्राची उपलब्धता जर आपल्याला चांगल्या प्रकारे करायची असेल तर त्या ठिकाणी देखील बोरॉनचे खूप मोठे कार्य आहे. आणि प्रामुख्याने पिकांमध्ये जर पाहिले तर त्या ठिकाणी शर्करा वहनाचं काम जे असतं, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शुगर नेण्याचं काम जे आहे ते बोरॉनचं आहे. त्याच्यामुळे फळांमधील जर गोडी तुम्हाला वाढवायची असेल तरी देखील त्या ठिकाणी बोरॉनचं खूप मोठं कार्य आहे. आता हे झाल्या कमतरतेची लक्षणे आणि बोरॉनचं कार्य. समजा हे सगळं तुमच्या पिकांमध्ये आहे, तुम्हाला आता बोरॉन पिकाला द्यायचं आहे, कोणकोणत्या पद्धतीने आणि किती मात्रेमध्ये तुम्ही बोरॉन देऊ शकता. बोरॉन हे तुम्ही जमिनीच्या माध्यमातून बेसल डोसमध्ये देखील देऊ शकता. 2 ते 3 किलो बोरॅक्स प्रति एकर तुम्ही त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून देऊ शकता. जर तुमच्याकडे ड्रीप असेल तरी देखील त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, बोरॉन 20% 500 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये ड्रीपच्या माध्यमातून तुमच्या पिकाला देऊ शकता किंवा याची आळवणी देखील करू शकता. आणि समजा तुम्हाला फवारणीच्या माध्यमातून बोरॉन तुमच्या पिकाला द्यायचा आहे तर तुम्ही काय करू शकता, 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये बोरॉन मिसळून तुमच्या पिकांवरती फवारणी घेऊ शकता. आता हा झाला बोरॉनचा वापर. समजा तुम्हाला मार्केटमधून बोरॉन खरेदी करायचा आहे, कोणतं उत्तम बोरॉन आहे जे तुम्ही तयार खरेदी करू शकता? तर शेतकरी मित्रांनो, आम्ही स्वतः ट्रायल घेतलेला आहे. भारत ॲग्रीचं विश्वासू बोरॉन जर असेल तर ते आहे आनंद ॲग्रो केअरचं इन्स्टा बोर 20% 250 ग्रॅममध्ये हे तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होतं. तुम्ही BharatAgriकडून, BharatAgri कृषी दुकानमधून घर बसल्या आनंद ॲग्रो केअरचं इन्स्टा बोर खरेदी करू शकता. ते देखील भरघोस डिस्काउंट, 100% कॅश ऑन डिलिव्हरी आणि त्या ठिकाणी तुम्हाला फ्री डिलिव्हरी देखील आहे. म्हणजे प्रोडक्ट घरी येईल फ्री डिलिव्हरीसह. तुम्ही प्रोडक्ट घरी आल्यानंतर, प्रोडक्ट स्वीकारल्यानंतर तुम्हाला पैसे भरायचे आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हे बोरॉन तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर वरी दिलेल्या आय बटनावरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी घर बसल्या खरेदी करा बोरॉन आनंद ॲग्रो केअरचं. हा होता बोरॉनचा व्हिडिओ. पिकांमधील बोरॉनचे कार्य, कमतरता, कशा प्रकारे त्याचं आपण त्या ठिकाणी पिकाला बोरॉन देऊ शकतो, असे विविध प्रकार आपण पैलू या बोरॉनचे पाहिलेले आहे. हा व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली का हे आम्हाला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक्स करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा, व्हिडिओ तुमच्या शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर BharatAgri Marathi YouTube चॅनलवरती नवीन असाल, अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमच्या शेतकऱ्यांना देखील सांगा. शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत या व्हिडिओमध्ये आपली रजा घेतो. भेटूया एका नवीन विषयासह, एका नवीन दिवशी आणि एका नवीन टॉपिकवर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.